नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं आपल्या या माहिती आपल्या कामाची योजना आमच्या हक्काची या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, दोन दिवसापूर्वी आपल्या सर्वांना अशा प्रकारचा मेसेज आल्याने अनेकांचा गोंधळ उडालेला आहे. तेव्हा जाणून घेऊया या योजनेविषयी अधिक माहिती या व्हिडिओमध्ये. या मेसेजमध्ये सांगितलेलं आहे की ई-श्रम कार्ड असणाऱ्या प्रत्येकाला तीन हजार रुपये पेन्शन मिळणार आहे आणि या योजनेचं नाव आहे प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजना. प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजनेमध्ये सहभागी होणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला वयाच्या साठ वर्षानंतर तीन हजार रुपये प्रतिमहा पेन्शन निश्चित मिळणार आहे. यामध्ये आपल्याला आपल्या वयानुसार रक्कम भरावी लागते व जसजसे आपले वय वाढते तसतशी ही रक्कम वाढत जाते. पात्रता: सहभागी होणाऱ्या व्यक्तीचे वय अठरा ते चाळीसच्या दरम्यान असावे, त्याचं मासिक उत्पन्न पंधरा हजार किंवा त्यापेक्षा कमी असले पाहिजे आणि सदर व्यक्ती ई पी एफ किंवा ई एस आयमध्ये सहभागी नसावा. ऑनलाईन फॉर्म भरताना ही आवश्यक माहिती आपल्यासोबत असणे गरजेचं आहे. लाभार्थी हिस्सा म्हणून असणारी रक्कम आपल्या बँक अकाउंटमधून ऑटोमॅटिक कट होते, मात्र पहिला हप्ता आपल्याला ऑनलाईन फॉर्म भरतानाच भरावा लागतो. पेमेंट आपण दर महिन्याला देखील भरू शकता, सोबतच तीन महिन्यात, सहा महिन्यात किंवा बारा महिन्यात देखील भरण्याची सोय उपलब्ध असते. वयानुसार दर महिन्याला आपण जेवढी रक्कम भरू तेवढीच रक्कम शासन देखील भरते. ऑनलाईन फॉर्म भरल्यानंतर आपल्याला अशा प्रकारचं कार्ड मिळते. आणि मित्रांनो, वयाच्या साठ वर्षानंतर तीन हजार रुपये पेन्शन देणाऱ्या अशा तीन प्रकारच्या योजना उपलब्ध आहेत. एक, असंघटित कामगारांसाठी प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजना, पी एम किसान योजनेचा लाभ घेणाऱ्या शेतकऱ्यांसाठी पी एम किसान मानधन योजना आणि व्यापारी व स्वयंरोजगार असणाऱ्या नागरिकांसाठी राष्ट्रीय पेन्शन योजना. तेव्हा मित्रांनो, आपण ज्या योजनेसाठी पात्र असाल त्या योजनेचे फॉर्म भरण्यासाठी आपल्या जवळच्या सी एस सी सेंटरला भेट द्या आणि आपल्या वयाच्या साठ वर्षानंतरची तीन हजार रुपये पेन्शन निश्चित करा. मित्रांनो, शासकीय योजनेच्या माहितीसाठी किंवा इतर महत्त्वाच्या माहितीसाठी आपल्या टेलिग्राम व व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड व्हा. त्यासाठी आपल्या या चॅनलला फॉलो करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.